yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या यशोदा आई वृद्धाश्रममध्ये yawal शहरातील महाराणा प्रताप नगरातील इस्माने आपल्या वडिलांच्या वर्षश्राद्ध निमित्ताने वृद्धांना अन्नदान केले. आपल्या हातून त्यांना जेवण वाढत वृद्धाश्रमातील वृद्धांमध्ये आपल्या वडिलांच्या स्मृतींना त्यांनी उजाळा दिला. yawal शहरातील विस्तारित भागात भुसावळ रस्त्यालगत बालाजी सिटी आहे. या बालाजी सिटीमध्ये यशोदाई वृद्धाश्रम आहे. या वृद्धाश्रमात जळगाव, बुलढाणा जिल्ह्यातील वृद्धांना सेवा दिली जाते. येथे 11 वृद्ध आहेत. या वृद्धाश्रमाचे अध्यक्ष पंकज बारी, उपाध्यक्ष नरेंद्र पाटील, सचिव विजय सावकारे यांची भेट yawal शहरातील महाराणा प्रताप नगरातील रहिवासी गोपालसिंग सिसोदिया पाटील यांनी घेतली व आपण आपल्या वडिलांच्या वर्षश्राद्ध निमित्ताने येथे अन्नदान करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तेव्हा रविवारी या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात स्वतः गोपालसिंग सिसोदिया यांनी येथील वृद्धांना आपल्या हाताने जेवण वाढले आणि वर्षश्राद्ध निमित्ताने त्यांना दोन घास आपल्या हाताने जेवण खाऊ घातले आणि आपल्या वडिलांच्या स्मृतींना उजाळा देऊन समाजापुढे त्यांनी एक आदर्श ठेवला आहे. yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप, yawal.
yawalला भुसावळ नाकाजवळ यशोदाई वृद्धाश्रम सेवा केंद्र आहे. जवळजवळ 3 वर्ष झाले वृद्धाश्रमला. इथे 60 वर्षावरील जे वृद्ध स्त्री आणि पुरुष आहेत त्यांना फ्रीमध्ये निशुल्क भोजन व्यवस्था आहे आणि राहण्याची व्यवस्था आहे. त्यांना आजारी पडल्यानंतर सरकारी दवाखान्यामध्ये फ्रीमध्ये त्यांना ट्रीटमेंट दिली जाते, औषध वगैरे पुरवले जाते त्यांना. आजचा रविवारचा दिवस, आज गोपाळसिंह सिसुरे या साहेबांनी यशोदाई वृद्धाश्रमला जेवणाचा मेनू दिलेला आहे.